Shri Durga Saptashati Devi Mahatmya. Shri गणेशाय नमः. संस्कृतमधील मार्कंडेय पुराणात अध्याय 81 ते 93 यामध्ये देवी माहात्म्य आले असून त्यातील श्लोकांची संख्या 700 असल्यामुळे हा भाग दुर्गा सप्तशती या नावाने प्रसिद्ध आहे. यात महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती या तीन स्वरूपात दुर्गेचे चरित्र वर्णन केले आहे. ही तीन रूपे अनुक्रमे तम, रज व सत्व या तीन गुणांची प्रतीके आहेत. मधु कैटभ, महिषासूर, चंडमुंड, शुंभ निशुंभ इत्यादी राक्षसांचा तिने आपल्या पराक्रमाने वध केल्याच्या कथा आहेत. सर्व विद्या दुर्गा स्वरूप आहेत. ती ओंकार रूप आहे. जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा दुर्गा अवतार घेते असेही वर्णन येथे आहे. दुर्गा देवीने हा पराक्रम अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून 9 दिवसांत केला, म्हणून नवरात्रात दुर्गा देवीचा मोठा उत्सव करतात. दुर्गेला चंडी असेही दुसरे नाव आहे, म्हणून दुर्गा सप्तशतीच्या पाठास चंडीपाठ असेही म्हणतात. चंडीपाठ ही खऱ्या अर्थाने वाईट विचारांवर व दुष्कर्मांवर सद्विचार, सद्बुद्धी व सत्कर्म यांचा विजय होण्याचे प्रतीक म्हणून आध्यात्मिक दृष्टीने आत्मोन्नतीचं साधन आहे. देवीची उपासना ही मूळ शक्तीची उपासना आहे. कोणत्याही देवीची उपासना ही अंगभूत गुणांची शक्तीची उपासना असते. मृकंडू नावाचे एक महान तपस्वी होऊन गेले. निपुत्रिक मृकंडूंनी शिवाच्या कठोर तपश्चर्येने पुत्र प्राप्तीचा वर मिळवला, पण तो पुत्र 16 वर्षेच जगेल असा वर दिला. पुत्र प्राप्तीनंतर पुत्राचे मार्कंडेय असे नाव ठेवले. वयाच्या 8व्या वर्षी मौजी बंधनानंतर मार्कंडेय विद्या ग्रहण करण्यासाठी गुरुगृही गेले. 5-6 वर्षांनी विद्या संपादन करून घरी परतले. तेव्हा त्यांच्या आईने विवाह करण्यास गळ घातली. तेव्हा मृकंडूंनी आपल्या मुलाला त्याची जन्म कहाणी ऐकवली. ती ऐकल्यावर मार्कंडेयांनी शिवोपासनेसाठी वनात जाण्याची आई वडिलांची परवानगी मिळवली.
मार्कंडेयांनी नर्मदा तटाकी दगडाचे शिवलिंग स्थापन करून शिलाखंडावर घोर शिवोपासना आरंभिली. पाणी व वायू भक्षून शिवाची आराधना करता करता 16 वर्षे पूर्ण झाली. यमदूतांनी नदीच्या तीरावर प्रकट होऊन मार्कंडेयांना हाका मारल्या, पण त्यांना पलीकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा ते कंटाळून निघून गेले. नंतर रेड्यावरून येऊन यमराजांनी स्वतः नदी तीरावरून मार्कंडेयांभोवती यमपाश फेकला. त्यावेळी मार्कंडेय शिवाच्या नामजपात शिवलिंगाला विळखा घालून देहभान विसरून बसले होते. मार्कंडेयावर यमपाश पडता क्षणी शिवलिंगातून प्रत्यक्ष भगवान शंकर प्रकट झाले. त्यांना पाहून भयभीत झालेल्या यमराजांनी त्यांची क्षमा मागून काही चुकले का असे विचारले असता शंकरांनी यमाला सांगितले, मार्कंडेयाला 16 वर्षे आयुष्य आहे हे खरे, पण ती मानवाची 16 वर्षे नसून माझी 16 वर्षे आहेत. यमराज हात हलवत निघून गेले. तेव्हा मार्कंडेयांनी शिवाच्या चरणी डोके ठेवले असता त्यांनी त्याला तोंड भरून आशीर्वाद दिला व म्हणाले, मार्कंडेया, तू चिरंजीव होशील, परंतु त्रिभुवनाचे जे अंतिम सार त्या आदिमायेची तू सेवा कर आणि तिला प्रसन्न करून घे. मार्कंडेयांनी श्री शंकरांची आज्ञा शिरसावंद्य मानून देवीची मनोभावे सेवा केली. ब्रह्मदेवांकडून देवीविषयी माहिती मिळवून ते सप्तशती रूपात लेखन केले. ती पोथी घेऊन ते कैलासावर शंकराकडे गेले असता त्यांनी ती पोथी सप्तशृंगावर जाऊन प्रत्यक्ष आदिमायेलाच वाचून दाखविण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे मार्कंडेयांनी आदिमायेला पहिला पाठ ऐकवला. हाच कलियुगातील सप्तशतीचा पहिला पाठ होय. आदिमायेने प्रसन्न होऊन जो या पाठाद्वारे माझी उपासना करील तो सर्व संकटांतून मुक्त होऊन सुखी होईल असा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे 700 श्लोकांचे हे कथानक 13 अध्यायात संवाद रूपाने मांडले आहे. ते पुढील व्हिडिओमध्ये ऐकूया. पहिला पाठ ऐकण्यापूर्वी देवी कवच, अर्गला, कीलक श्रवण करावे आणि 13व्या पाठानंतर 3 रहस्ये श्रवण करावीत, तेव्हा या पाठाच्या उपासनेचे फळ मिळते. श्रोते हो, देवीचा प्रसाद देवीनेच तुम्हाला श्रवण करविला आहे, त्याचा यथेच्छ आस्वाद घ्या आणि तुम्हाला मिळालेला आनंद सुख, समाधान, शांती इतरांनाही मिळावी म्हणून तुमच्या नात्यातील आणि स्नेही मंडळींना हे शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तू.